विधानसभेसाठी शरद पवारांची चाचपणी, वीस मतदारसंघाच्या जागा हेरल्या, तरुण उमेदवार मैदानात. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेला सुद्धा शरद पवार यांची राष्ट्रवादी विरुद्ध ajitpawar यांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध एकनाथ शिंदेंची शिवसेना असा सामना पाहायला मिळणार आहे. अशातच शरद पवार यांच्याकडून तयारी सुरू झालेली आहे. विधानसभेला वीस मतदारसंघात शरद पवार हे तरुण युवकांना संधी देणार आहेत. इतकंच नाही तर शरद पवार हे पक्ष सोडून गेलेल्या आमदारांविरोधात युवा नेते मैदानात उतरवणार असल्याची माहिती समोर येत आहे. वीस मतदारसंघात शरद पवार ज्या तरुण युवकांना मैदानात उतरवणार आहेत त्यापैकी काहींची नावं जाहीर झालेली आहेत, तर काही ठिकाणी शरद पवार चाचपणी करत आहेत. विधानसभेतील या वीस मतदारसंघात अहेरी, आष्टी, दिंडोरी, गेवराई, श्रीवर्धन, हडपसर, पुसद, बारामती यांच्यासारख्या बड्या मतदारसंघांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.